हॅलो, नमस्कार, मी शुभांगी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज असं काही ठरवलं नाही, असं शूट करायचं तसं शूट करायचं, असं रँडमली मी ब्लॉग शूट करणार आहे आणि जे काही आज दिवसभरात घडणार आहे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि अजूनपर्यंत ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी प्लीज करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि आत्ताच मस्त अशी आंघोळ वगैरे केले, केस वगैरे धुतले मी आज आणि स्किन केअर वगैरे करून घेतलं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवते पुढे काय काय होईल ते मी तुमच्यासोबत सर्व काही आजच्या दिवसभराचं शेअर करेल. तर व्हिडिओ नक्की नक्की शेवटपर्यंत बघा. तर चला. आणि आत्ताच आता माझा इथे स्वयंपाक वगैरे बनवून झाला आहे. मी मस्त अशी काळी भाजी बनवली फ्लावरची, मस्त अशी फ्लावरची काळी भाजी आणि सोबतच पोळ्या पण बनवून घेतल्या. आता जेवण वगैरे करतो आणि पुढे काय होतं मी तुमच्यासोबत शेअर करते. आता इथे असे मस्तपैकी रेडी झाले, कारण आता आम्हाला जायचं आहे मॉलला शॉपिंगसाठी, कारण यांना जायचं आहे बँगलोरला. तर मग त्याच्यासाठी थोडीशी शॉपिंग करायची होती, ट्रॉली बॅग वगैरे घ्यायची यांना. तर मग चला जाऊयात मॉलमध्ये. आणि मी मस्त अशी रेडी झाले इथे, बघू शकता. आता आम्ही आलोय ग्रँड हाय स्ट्रीटला, यांना शॉपिंग करायची होती. तर मग आता आलोय, गाडी वगैरे पार्क करून दिली तिकडे आणि आता चाललोय आतमध्ये. आणि आता काय काय घेतो काय काय नाही तुमच्यासोबत सगळं काही शेअर करू.
आम्ही ना कॉलेजला होतो बरं का, आम्ही जेव्हा कॉलेजला होतो ना तेव्हा अर्न अँड लर्न मध्ये होतो नाही का, म्हणजे कमवणे शिकवायचे नसायचं.
आणि हे काय म्हणताय? हा हा
5 ते 5 नंतर 1 तास 2 तास काम करायचं.
हा
तिथलं जे गार्डन होतं ना, ते कातर दिसली का, ते कातर
हा हा.
मला लय आवडायचं. बस आता पण
आज आम्ही येऊन पोचलोय मॉलमध्ये. आता पहिलं तर यांना ट्रॉली बॅग घ्यायची आहे. तर
बॅग घ्यायची मग बॅग भरायची.
हा बॅग घ्यायची, मग त्याच्यात कपडे भरायचे. मला घेशील का?
भरू ना.
तर चला आता पहिलं आपण बॅग घ्यायला जाऊ. सफारीची मी ट्रॉली बॅग घ्यायची आहे. तर आम्हाला आता इथे काही सेक्शन भेटत नाही, कारण बॅग्स वगैरे सगळं क्लॉथचे जास्त आहेत, क्लॉथचे जास्त शॉप आहे. आम्हाला बॅगचं सेक्शन काही भेटतच नाही आहे आणि माहीत पण नाही आता आहे की नाही आहे इथे.
नाही आहे.
नाही आहे
कुठं दिसणार?
इथे जास्त क्लॉथचेच आहे, मॅक्स, पॅन्टलून्स, झुडिओ. तिकडे गेलोच नाही ना आपण.
तिकडे नाही गेलो होतो काय पण.
हे बघा इथं कुठंतरी मामाचं हे होतं बघा, शॉप होतं.
ते कुठे DIY?
मला बॅगचं तर सेक्शन नाही भेटलं इथे, पण आता DIY मध्ये बघू आता आम्हाला भेटतंय का. आम्हाला बॅग पाहिजे ती त्या साईडला.
इकडं.
आता बघू आता इथे भेटते का ट्रॉली बॅग पाहिजे. आम्हाला ट्रॉली बॅग घ्यायची होती पण इथं काही भेटलीच नाही. आम्ही DIY मध्ये पण बघितलं, तिथे पण नाही भेटली. आता आम्ही जातोय झुडिओला, त्यांना काही जीन्स वगैरे घ्यायची आहे, तर बघू आता बॅगचं कसं होतं.
इथं हे होतं पहिलं.
काय
मॅक्स किंवा तसलं काहीतरी.
कोणती ही असली का? पण मग ती ऑलरेडी झाली. पण मोठी वाटते. हा वेगळीच आहे ती आहे ना, अँकल साठी खाली. हे नाही आवडत आहे का? बघा लावू.
येतो येईल ना, XL आहे ना.
हा
खायला सगळं येईल.
आता एक दोन जीन्स सिलेक्ट केला, एक टी शर्ट घेतलाय.
चल.
हो आता आत्ताच आम्ही आता एवढी शॉपिंग करून आलोय. आता मला आता फक्त एकच टी शर्ट घेतलाय, सगळं यांचंच आहे. 3 पॅन्ट, एक टी शर्ट, अजून काय घेतलं, सॉक्स, भरपूर काय काय घेतलं.
आयुष्यात पैसा कमवायचा.
कशासाठी? कारखान्यासाठीच.
हां, वर्षातून एकदा कपडे घ्यायचे, पण मग डायरेक्ट एक सोबतच घ्यायचे सगळे.
3000 काय नाही घेतले. कधी कपडे घेतले आता
मग मी काय म्हणते, वर्षातून एकदा घ्यायचे, पण डायरेक्ट 2 पॅन्ट, 2 शर्ट, 2 टी शर्ट.
आता ताण नाही.
आता पुढच्या दिवाळीपर्यंत ताण नाही.
दिवाळी यायला 2 महिने. आता दिवाळीला नाही घेतली का?
नाही.
जॉब पाहिजे मला.
आणि आज ना असं काही गर्दी पण नव्हती मॉलमध्ये, काही नाही, कारण आज फ्रायडे आहे ना. सॅटर्डे संडे असतं मग खूपच गर्दी असते, पण मग आज असं मोकळं खूपच छान.
आता आम्ही घरी जाणार आणि दालभट्टीचं नियोजन करणार.
हा, आज आम्ही दाळबट्टी बनवणार आहे. स्टुडिओ तुम्हाला माहीतच असेल, दृश्य प्रोडक्शन, यांचे मित्र ऋषिकेश लोखंडे,
सुजया समज कॉफी, सुजितचं कॉफी.
ऋषिकेश लोखंडे यांच्या स्टुडिओला आता आम्ही जाणार आहे. संध्याकाळी दाळबट्टीचा प्लॅन बनवला आहे, तर बघू आता कसं होतं काय होतं. आता तर किती वाजले, किती वाजले हो, किती वाजले?
3:30 वाजलेली, घरी जाऊ परत.
ओय शप्पथ, 3:30 वाजलेले आहे. आता अजून बॅग पण घ्यायची आहे त्याच्यात.
बॅग आता उद्या काय
हे इस्त्रीचे कपडे टाकलेच नाही,
टाकून देऊ आता.
तर यांचे इस्त्रीचे कपडे मला लक्षातच नाही. मी बॅगमध्ये मस्त असे भरून ठेवले, म्हटलं आता मॉलला जाता जाता टाकून देऊ, म्हणजे येईपर्यंत होऊन जाईल. आणि आता जर नाही भेटले ना तर मला मारच बसणार आहे. आता बघू, आता अजून बॅग घ्यायची आहे. आम्ही इथं बघितलं खूप ठिकाणी, पण मग इथं नाहीच आहे. आणि आता बघू, आता एखादं सेपरेट असं बॅग हाऊस बॅगचं शॉप असलं तर बघू तिथं भेटते का. तर चला आता घरी जाऊ आणि मग दाळबट्टी बनवून आम्ही नेणार आहे. तर बघू आता तिथे पण बघू आता काय होतं. आणि आता आम्ही आलोय क्रोमाला. यांचा ना थोडासा मोबाईल थोडा म्हणजे बऱ्यापैकी खराबच झालेला आहे. तर असा विचार चालू आहे की आता मोबाईल घ्यायचा, बघू आता चांगल्या डीलमध्ये भेटला. असं काहीच ठरलं नाही कोणता घ्यायचा काय, फक्त आता बघू. आम्ही गेलो होतो फोन बघायला, पण काही आवडली नाही, मग घेणं तर आहेच, बघू आता. हॅलो, आता तुम्हाला आम्ही सांगितलं होतं की आम्ही दाळबट्टी बनवून घेऊन जाणार आहे स्टुडिओला, पण आता थोडासा आमचा प्लॅन चेंज झाला आहे. आता आम्ही घेऊ म्हणजे सगळं साहित्य वगैरे जे जे लागतं ना ते ते घेऊन जाणार आहे आणि तिथेच बनवणार आहे. तर मग चला आता मी दाखवते तुम्हाला तिथे गेल्यानंतर काय काय घडतं काय काय नाही. तर असाच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हे बघा, आम्ही सगळे इथे गव्हाचं पीठ आहे, त्याच्यात सगळं डाळ वगैरे मसाले वगैरे सगळं काही घेतलंय, जे जे काही लागतंय डाळबट्टीसाठी ते सगळं घेतलंय. आता फक्त याच्यात तेल बॅग टाकायची राहिली, ऑइल, ते पण आता मी घेते, कारण ते आता घरात आहे पण मग ते पॅकिंग नाही आहे, तर मग डायरेक्ट पॅकिंग बॅग घेऊन मग आता आम्ही जाऊ आणि तिथे बनवू. आणि मी असं आता परत रेडी झाले, हे इग्नोर करा थोडंसं, घरात पसारा तर असतोच प्रत्येकाच्या. आणि हे मला शर्ट आणि ते तर प्रेसला पण टाकून देते, नाही तर परत वेगळा ओरडा खावा लागेल त्याच्यामुळं. चला तर मग आम्ही चाललोय, हे प्रेसला टाकायचंय मला. आणि हे घेतलंय आम्ही सगळं पीठ वगैरे सगळं घेतलंय. आता चाललो स्टुडिओला.
ती गाडी तिकडे गेली
कोणती ही येईन का मला घेता?
चालेल. कपाट इथं कोण ठेवलं
हा कोणाचं आहे ते? गाडी काढायला अडचण होती जरा. ते कपाट तुम्हाला हे होईन का? गाडी करा ना, निघल का आता? येईल का ना? हळू कपाट बघा
कधी पडलं कपाट?
असं कसं पडलं तर पडलं. बसू का? आम्ही बाईकवर जात होतो पण ना पाऊस चालू झाला, त्याच्यामुळे मग आम्ही आता उबेर बुक केली. उबेरनेच जाऊ, कारण आमच्याकडे खूप सारं सामान आहे.
वयाचं काय नशीब दिसतं.
कारण ते ओलं झालं तर मग आम्हाला ते काही परवडणार नाही.
कुठं आहे रे? ते येणार संध्याकाळी आम्ही चाललोय बाबा. हा मग मी ओम्याला फोन करतो याच्यात. हा हा हा.
काहीच ठरत नाही यांचं टायमावरती, सगळं सगळं टायमावरती असतं.
उबेर येईल ते ओम्या येतो का नाही?
काही बघू आता, अजून पण काही फिक्स नाही.
फोन स्विच ऑफ करून झोपला का काय हा?
कोण
ओम्या ना. अहो किती वेळचा फोन लावतो मी.
ऑफिस नाही त्यांना आज
नाही रिंग येईल म्हणजे का व्हॉट्सअपला फोन लागला का?
लागला.
नाही, काय पण
परत एकदा प्लॅन चेंज झाला. उबेरची रिक्वेस्टच कोणी घेत नाही, मग आता परत एकदा बाईकवरती जायचं ठरलंय. आणि आत्ताच आता आम्ही इथे स्टुडिओला आलोय आणि त्यांचं इथे आल्यानंतर आम्हाला कळालं की त्यांचं शूट वगैरे आहे म्हणून, मग त्याच्यासाठीच त्यांचं प्रिपरेशन वगैरे चालू होतं आणि ते क्लायंट वगैरे पण आलेले होते. तर बघू आता, आता तर 6 किंवा 6:30 वाजले होते तेव्हा, तर बघू आता पुढचा प्लॅन काय ठरतो आणि कसं ठरतो.
हे पोरी थोड्याशा नाराज झालत्या, अपसेट झालत्या, but now all is in control. <laughs> सगळी आग विझवलेली आहे ऋषीने.
आग पुन्हा पेटणार आहे. मी उघडते भैया, बस. बैठो बैठो बैठो.
ऋषीला दाखव, ऋषीला दाखव. हेच मोमेंट आहे, हे ऋषी आहे.
यांचा प्लॅन आहे अर्धा स्वयंपाक, अर्धा स्वयंपाक. आणि ॲक्च्युली इथे काय झालं होतं, यांनी आम्हाला ना दाळबट्टी बनवण्यासाठी स्टुडिओवरनं घरी पाठवून दिलं होतं आणि आम्ही त्यांना 4 वेळेस विचारलं, नक्की तुमचा मूवीचा प्लॅन नाही ना, तुम्ही मूवीला नाही जाणार आहे ना, आम्हाला तरच बनवायला, नाही तर आम्ही नेक्स्ट डे सकाळी बनवू म्हणून. पण त्यांनी नाही नाही म्हणून, नाही आहे म्हणून आम्हाला दाळबट्टी बनवायला पाठवलं घरी. आणि झालं असं आमचं दाळबट्टीचं म्हणजे अर्धं प्रिपेरेशन झालं होतं, बट्टीचं ते पीठ वगैरे भिजवून ते उकडून पण झालं होतं आणि राईस पण रेडी होता आणि वरण पण रेडी होतं, फक्त बट्ट्या तळायच्या राहिलेल्या होत्या. पण यांचा मध्येच फोन आला की नाही नाही आपल्याला मूवीला जायचं आहे म्हणून ते इथे आम्हाला असं हसत होते, कारण आम्ही जरा रागावलो होतो त्यांच्यावरती. तर मग आता ह्या वहिनी इथे स्टोरी सांगता नेमकं काय झालंय काय नाही.
घरी गेलो दाळबट्टी बनवायला, त्याच्यात यांनी एका तासात फोन केला.
तुम्ही रुपेश
अर्धे बनवून झाले.
हा, त्याच्यात यांनी एका तासात फोन केला पुन्हा, जे की अर्धी डिश कम्प्लीट होती, बट्ट्या उकडून झालेल्या होत्या, वरण रेडी होतं, भात पण रेडी होता, तरी पण यांनी फोन केला नाही आता अर्धा तासच राहू जायचं आणि मूवी बघायला जायचं.
हे बी शानी येऊन नसत थांबली. एक काम कर सुरेश, गाडी काढ आणि गाडी लाव तिकडं. कोणची गाडी काढ आणि कोणची गाडी लाव.
आणि मूवीचं नेम कुठलं भैया?
दिल मद्रास काहीतरी आहे.
दिल मात्र लय भारी पिक्चर आहे.
आता जर हा पिक्चर जर बोर निघाला तर बट्ट्या तळून हेच खाणार आहेत.
ए ये पटकन या, पटकन खाली. केलंय रे ते. राहू दे.
हा बोला, काय म्हणताय?
काय उपयोग आहे असं लाईट लावून काय उपयोग आहे?
चल.
सुरेश येत नव्हता का रे?
झाला आता शो चालू झाला असं.
नाही रे.
10:45ला होता ना.
37.
हॅलो गाईज, आता वाजले 2:32, तुम्ही टाइम बघू शकता. आणि ह्या वेळेला ह्या पोर लोकांनी आम्हाला बट्ट्या तळायला लावले, बघितलं का? आणि स्वतः दाखवा बहिणी काय करताय, दाखवा दाखवा.
नको जाऊ दे, त्यांच्याकडे खोल
स्वतः मस्त झोपलेत बेडरूम मध्ये चौघाचे, मस्त मोबाईल बघताय. काय वेळ आली आमच्या. बस आता.
राहायला कुठं होतं ते?
ठोक्यान जमीन घेतलेली होती ना, त्याच्या घरी गेलो
शेळकेच्या हॉस्टेललाच होतो.
शेळके हॉस्टेलला राहायचं.
जत्रेला.
वाकळे.
वाकळे सर फुल टाईट होऊन पडलेला तिथं.
हॉस्टेलला शाळेत जाता केला शेळके.
हॅलो. आणि ना तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, आम्ही 2:30 वाजता बट्ट्या वगैरे तळल्या वगैरे, कारण आम्ही मूवीला अचानकच आमचा असा मूवीचा प्लॅन झाला, त्याच्यामुळे मग आम्हाला जेवायला वगैरे पण खूप उशीर झाला. जवळपास पहाटेचे 4 वाजले होते जेवण करता आणि सगळं आवरता, म्हणून मग त्या दिवशी काही माझा व्हिडिओ एंड करून नाही झाला. त्याच्यामुळे मग आज हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय, टेक केअर.